घेतलेली आहे. आज आपण लोकसभेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून खासदार संजय मंडलिकांचा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून आता प्रचार करतो. आता आपल्या या मतदारसंघामध्ये सहज आपण नजर टाकली तर आपल्या ज्याचा उल्लेख मगाशी राजेश पाटलांनी केला, या विभागामध्ये गेल्या वेळा चार पाच उमेदवार जे राजेश पाटलांच्या विरुद्ध उभे होते त्यामध्ये एक उमेदवारांनी काल काँग्रेसला पाठिंबा दिला. बाकीचे सगळे उमेदवार, मग शिवाजीराव पाटील असतील, अशोकराव चव्हाण चराटे असतील, रमेशराव रेडेकर असतील आणि कोण संग्राम कुपेकर असतील, आता हे संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी आता ते आलेले आहेत. आता आमच्या तालुक्यामध्ये मी गेल्या वेळा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाचव्यांदा निवडून आलो, मला एक लाख सत्तावीस अठ्ठावीस हजार मतं मिळाली. माझ्या विरुद्ध उभे राहिलेले समरजित घाटगे भारतीय जनता पक्षाचे त्यांना अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली आणि शिवसेनेकडून उभे राहिलेले संजय बाबा घाटगे यांना पंचावन्न हजार मतं मिळाली होती. म्हणजे मला एक हजार अठ्ठावीस हजार एक लाख अठ्ठावीस हजार आणि समरजित घाटगेंना अठ्ठ्याऐंशी, बेरीज करा, माझं गणित कच्चं आहे. आणि आता दोघेही आम्ही संजय मंडलिकांचा प्रचार करतो. त्या बाजूला आबिटकर साहेब आमदार झाले दुसऱ्यांदा, त्यांच्या विरुद्ध राहिलेले के पी पाटील साहेब सुद्धा आता संजय मंडलिकांचा प्रचार करतायत. आता जी मताची बेरीज काय मला माहिती नाही. आता या तिन्ही मतदारसंघामध्ये गेल्या वेळेला लढवलेले जवळजवळ सर्व उमेदवार आमदार जर एका बाजूला असतील आणि लोकांच्या पुढे आज मंडलिक संजय मंडलिकांना आपण प्रचार करणार असू तर आपण खरोखरच प्रामाणिकपणानं प्रचार केला, आपण सर्वांनी प्रामाणिकपणाने शपथ घेऊन संजय मंडलिकांच्या मागे उभं राहिलं तर मला काहीही त्याच्यात शंका वाटत नाही. मी काल देव ब्रह्मदेव म्हटला जातो काही शब्द मी वापरत नाही, परंतु कोल्हापूर शहर दक्षिण आणि करवीर याचा जो बागुलबुवा केला जातोय तर मला वाटतं या तीन मतदारसंघामधील मताधिक्य हे संजय मंडलिकांना निश्चितपणानं दुसऱ्या वेळा खासदार केल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. आता आपण एक तीन गोष्टी जर पत्ते पाळण्याची आवश्यकता आहे. मी प्रत्येक मेळाव्यात सांगतोय, कारण आता एकमेकाच्या विरोधी लढवणारे आम्ही सगळे, पुढे विधानसभेच्या निवडणुका लढवण्याचं स्वप्न आम्ही सगळं बघतोय आणि मग खासदार म्हणून संजय मंडलिकांच्या व्यासपीठावर येतोय आणि प्रत्येकाला असं म्हटलं, आता राजेश पाटील मी म्हटलं की बाबा मी तुम्हाला प्रामाणिकपणानं मदत करणार आहे, तुम्हाला एवढं प्रचंड मताधिक्य देणार आहे, मी पालकमंत्री आहे, विधानसभेला मला तुम्ही मदत केली पाहिजे. समरजित घाटगे करणार प्रयत्न, ते म्हणणार मला विधानसभेत तुम्ही मदत केली पाहिजे, त्या बिचारानं करायचं काय? आता हा प्रश्न विचारून चालेल काय? तुमच्या मतदारसंघात तशीच परिस्थिती, पलीकडच्या भुदरगड राधानगरीमध्ये तशीच परिस्थिती आहे. म्हणून हा प्रश्न आता विचारण्यात गैर लागू आहे.
कारण शेवटी आपण आपल्या जीवावर, आपल्या कष्टावर विधानसभा लढवणार आहोत. आपल्याला ज्यावेळा युतीचं तिकीट मिळणार त्यावेळेला आपण अधिकृत उमेदवार म्हणून पुढे येणार आहोत. आणि शेवटी सटवी आहे ना, पाचव्या दिवशी लिहून जाती कपाळावर, तेच होत असते. आणि म्हणून लोकांचा विश्वास, परमेश्वराचे आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचा विश्वास ह्याच्यावर या निवडणूक आहेत. कोण कोणाच्या पाठिंब्यावर, कुणाच्या शब्दावर या काही निवडणुका नाहीत. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. जे परमेश्वराच्या डोक्यात आहे तेच होणार आहे, ज्याचा आशीर्वाद आहे तेच होणार आहे. म्हणजे मुळात आपण ही गोष्ट टाळली पाहिजे की विधानसभेला आम्ही मदत केल्यावर तुम्ही आमचं काय करणार, त्याच्यामुळे मतभेद वाढत जातील. दुसरं आपण टाळलं पाहिजे की आता उमेदवारांच्या बाबतीत काहीही निगेटिव्ह बोलायचं नाही. अल्बर्ट साहेब, काही नाही, निधी दिलाय, जो मिळालाय तो आम-, त्यांचा ते होतेच ना. अडीच वर्षाच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मी ग्रामविकास खात्याचा मंत्री होतो, त्याच, अ, म-, मंत्रिमंडळाला पाठिंबा देणारे राजेश पाटील आमदार होते. उच्चंगी धरण ज्यावेळेला झालं त्यावेळा आमच्या या महाविकास आघाडीच्या काळात झालं. पहिल्यांदा पाणीपूजन आपण त्या काळात केलं, हजार कोटीचा निधी आपण त्या काळात आणला. आणि अडीच वर्षानंतर जी राजकीय परिस्थिती बदलली त्यामध्ये खासदारांनी जे काम केलेलं आहे आणि जे करणार आहेत त्याचा सगळा उहापोह त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून कुठलीही निगेटिव्ह चर्चा करायची नाही. आपण काय करणार आहात त्यांना विचारायचं नाही. आपण सर्वांनी एक पथ्य पाळायचं. आता राष्ट्रवादीचा मेळावा आहे, आता काही वेळा आपल्याला एकत्र सभा घ्याव्या लागतील. सभा काय प्रत्येक पक्षाची वेगळी होणार नाही, मेळावे एक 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 होतील. त्या सभेला सगळी व्यासपीठावर एकत्र येणार. आपल्या बोलण्यातून, आपल्या कृतीतून एखादा शब्द असा जाता कामा नये की या तिन्ही पक्षांच्या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना त्यांची मनं दुखावतील आणि त्याचा थेट परिणाम संजय मंडलिकांच्या मताधिक्याला होईल. अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. आणि या निवडणुकीत कारण अनेक, अ, गट, अनेक तट, अनेक पक्ष आपण एकत्र येऊन हा प्रचार करतोय, या तिन्ही गोष्टी आपण पाळल्या तर मला नाही वाटत संजय मंडलिकांना कोणी रोखू शकेल. बंधू आताच राजेश पाटलांनी, आता जरा तुम्ही भू-, ब-, भूतकाळात जाऊन जरा विचार करा. कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी जरूर या तालुक्याचा विकासाचा पाया घातला, तर खऱ्या अर्थानं कळस हे राजेश पाटलांनी चढवलेला आहे. तुम्ही बघितलं असेल जे उर्वरित राहिलेली सगळी कामं. मी काल, अ, गडहिंग्लजच्या दौऱ्याला होतो, गडहिंग्लज शहराचा मी मेळावा घेतला आणि कैलासवासी सदानंद हत्तरगींचं निधन झालं म्हणून त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी निलजीवरनं गेलो.
मी त्या हलकर्णीला जाऊ तोपर्यंत रस्ता टापोटाप आणि हलकर्णी सोडला आणि कर्नाटकच्या त्या संख्येच्या रस्त्याला लागलो तर गचकच गचकत. म्हणजे मला सांगण्याचा भावार्थ काय, आपल्या मिळालेला ग्रामविकास भागाचा निधी ती चोपन्न असेल किंवा प्रधानमंत्री सडक असेल, मुख्यमंत्री सडक योजना असेल, बंधू अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमच्या गावागावात गावाला जोडणारे रस्ते असतील, गावातले अंतर्गत रस्ते असतील, गावातले सभागृह, वाचनालय, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, देवालय या सगळ्याला जलजीवनच्या पाण्यापुरवठ्याच्या योजना या सगळ्याला हात लावण्याचा प्रयत्न राजेश पाटलांनी केलेला आहे. आणि उर्वरित राहिलेल्या विकास सगळी कामं करण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा आपल्याला संधी देण्याची आवश्यकता आहे. म्हणजे एवढं प्रचंड विकासाचं काम, एवढा प्रचंड निधी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, एखाद्या विधानसभेच्या इतिहासामध्ये कधी आला नाही, इतका प्रचंड निधी या काळामध्ये आला. आणि आपल्या अनेक गावामध्ये आपण आठवून बघा की अतिशय किती चांगल्या प्रकारे कामं करण्यामध्ये राजेश पाटील यशस्वी झालेले आहेत. त्यामागं माझं सहकार्य होतं, खासदार संजय मंडलिकांचे आशीर्वाद होते आणि हा मतदारसंघ चांगला करण्यासाठी आपण फार मोठे प्रयत्न केलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे की बाबासाहेब कुपेकर यांच्या प्रयत्नांना चिचणी धरण झालं, परंतु अनेक वेळा आता पाऊसच मला वाटतं पन्नास टक्केपेक्षा कमी पडलेला आहे आणि आता धरणामध्ये जे पाणी आहे ते अतिशय चिकाटीनं वापरण्याची आवश्यकता आहे. उचंगीचं धरण आता पूर्ण झालेलं आहे, आता सरपणाला त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे. मला वाटते पुढच्या वर्षी त्याची घळभरणी करून त्यामध्ये सुद्धा पाणी अडवण्याचं धोरण हे राजेश पाटलांनी घेतलेलं आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्या मागे ठामपणे उभं राहील आणि हा सर्पनाला प्रकल्प हा आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असाही विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी बंधू भगिनी देतो. आता कालच्या घटनेचा उल्लेख मगाशी मला वाटते जयसिंग चव्हाण यांनी केला, गाड्या भरून गेल्या होत्या, अशा गाड्या सारख्या भरून येतात, माझ्याकडे बी आल्या होत्या मागे एकदा. तर काय असते, हे सीझनल असते, निवडणुका जवळ आल्या की चार पाच महिने राहिले की आपण जागे होतो. ठीक आहे, आता मी काय त्याच्यावर कोणावर टीका करणार नाही. गोपाळराव पाटलांना त्या महाविकास आघाडीचं तिकीट मिळावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो. नंदाताई बाभुळकरांना तुतारी मिळून महाविकास आघाडीचं तिकीट मिळावं अशी मी शुभेच्छा देतो. त्यानंतर आता अमर चव्हाण आहेत, आप्पी पाटील आता कालच गेलेले आहेत, त्यांना महाविकास आघाडीचं काँग्रेसचं तिकीट मिळावं अशी त्यांना शुभेच्छा देतो. अमर चव्हाणांना सुद्धा आमच्या साहेबांचं तिकीट मिळावं अशी त्यांनाही शुभेच्छा देतो. या सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्ताने मी शुभेच्छा देणार आहे, कारण माझे मित्र आहेत ते जुने, अनेकांच्याबरोबर आम्ही काम केलेलं आहे, त्यांचा हिरमोड आणि निराश होता कामा नये. या चौघांनाही माझ्या शुभेच्छा महाविकास आघाडीचं तिकीट मिळण्यासाठी. बंधू भगिनींनो, गेल्या दहा वर्षामध्ये आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यावर या देशाची जबाबदारी टाकल्यानंतर मी काय काँग्रेस पक्षावर टीका करणार नाही. चाळीस पंचेचाळीस वर्ष मी आणि संजय मंडलिक असतील, राजेश पाटील असतील, आम्ही काँग्रेसवर राहिलेलो आहोत. काँग्रेसवर टीका काय करणार, ज्या पक्षावर राहिले त्या टीका कशी करायची? परंतु जे काँग्रेस पक्षाला सुचलं नाही, या गोरगरिबांच्याकडे जायचं, शेतकऱ्यांच्याकडे जायचं, त्यानंतर कष्टकऱ्यांच्याकडे जायचं, महिलांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी, उद्योजकासाठी, या देशातील रस्त्यासाठी, विमानतळासाठी, रेल्वेसाठी, या सगळ्या योजना दहा वर्षात एखादी जादूची कांडी फिरवावी असं नरेंद्र मोदी साहेबांनी काम केलेलं आहे. म्हणून आपल्याला माहिती असेल की त्याने आपल्या शेतकऱ्यांसाठी वर खर्चाला पैसे लागतात हे काँग्रेसवाल्यांना कधी लक्षात आलं नाही, हे नरेंद्र मोदीच्या लक्षात आलं. पी एम किसान योजना, त्यांना आमच्या राज्य सरकारने तेवढीच सहा हजारची भर घातली आणि आपण महिन्याला आता तीन महिन्याला आता देत होतो, तीन महिन्याला देतात ना, ते आपण थेट चार महिन्याला आता राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे दोन्ही मिळून थेट आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर, म्हणजे कधी मध्ये कोणी दलाल बिलाल ठेवला नाही, आता थेट खात्यावर टाकण्याचं काम हे नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. अनेक वेळा आपल्या चुलीवर आपण जेवण करत होतो, माता भगिनींचे महिलांचे फुकून फुकून चुलीचं छात्याचं भातं व्हायचं, त्यासाठी एखादी गॅसची योजना आणावी, सिलेंडर द्या, त्याला मोफत द्यावं, त्याला अनुदान द्यावं, अशी उज्ज्वला गॅसची योजना त्यांनी आणली. या देशामध्ये अनेक पाणीपुरवठा योजना झाल्या, अनेक नावाने झाल्या, परंतु अतिशय एक सदृढ योजना आपल्या गावागावामध्ये घराघरामध्ये नळानं पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे म्हणून जलजीवन योजना त्यांनी आणली. वास्तविक शौचालय योजना किती मोठी मानहारक गोष्ट होती ती माहित माता भगिनीसाठी. रात्री अंधारा पडल्यानंतर जायचं, सकाळी लवकर अंधाराच्या वेळेला त्यांनी जायचं, एखाद्या मध्ये झालं तर काय करायचं, असे अनेक प्रश्न त्या काळामध्ये होते. परंतु हे शौचालय घराघरात झालं पाहिजे असा आठास नरेंद्र मोदींनी पहिल्यांदा धरला आणि जवळजवळ नऊ कोटी लोकांच्या घरामध्ये हे शौचालय देण्याचा प्रयत्न त्यांनी या निमित्ताने केला. मग ती अटल पेन्शन योजना असेल, नंतर प्रधानमंत्री आवास योजना असेल, अनेक योजना की ज्याच्यामुळं या देशातील, त्यानंतर तरुणांच्यासाठी मुद्रा लोन योजना, नवीन उद्योजकांच्यासाठी नवीन योजना, नंतर बांधकाम कामगारांच्यासाठी योजना, त्यानंतर विश्वकर्मा म्हणून बारा बलुतेदारांच्या योजना, या सगळ्या योजना आणलेल्या आहेत. आता राजेश पाटील पुढच्या टप्प्यात आपल्याला व्यक्तिगत कामाकडे लक्ष द्यावं लागेल. यासाठी व्यक्तिगत कामासाठी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय काढावं लागेल आणि या गोरगरिबांच्या जीवनामध्ये चांगले जीवन आणण्या दिवस आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. एका बाजूला उर्वरित जी विकासाची कामं असतील ती पूर्ण करणं आणि प्रत्येक गरीब गोरगरिबांच्या घरामध्ये चांगलं जीवन त्यांना जगण्यासाठी त्यांना मदत करणं हे काम पुढच्या काळात आपण करूया, एवढी अपेक्षा मी या निमित्ताने करतो. आणि येणाऱ्या सात मेला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्राध्यापक खासदार संजय मंडलिकांचं जे चिन्ह धनुष्यबाण आहे त्यावर प्रचंड प्रमाणात आपण त्यांना बटन दाबूया आणि या खासदार आपला एकदा केंद्राचा राज्यमंत्री करण्यासाठी आपण संजय मंडलिकांना पाठवूया एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि आपल्या मतदारसंघातली असलेली सगळी परगावातली माणसं, मुंबई असतील, पुणा असतील, इचलकरंजी कुठं कुठं असतील, त्या सगळ्यांना उपस्थित ठेवायचं. मी काल एका भाषणात बोललो की मी पूर्वी सांगत होतो, याची आठवण मला काल गडीला कुणी करून दिली. मुश्रीफ साहेब म्हणायचे माणसाला माणसाला इथं आणला पाहिजे, लागलं ते हेलिकॉप्टर घ्या. त्याची कोणी तरतूद केली काल लगेच जयंत पाटील म्हणाले हा त्यांच्याकडे बाया भरपूर आहेत, त्या हेलिकॉप्टरनं सुद्धा माणसं आणतील. वास्तविक माझं म्हणण्याचा भावार्थ काय होता? माझा भावार्थ होता की सगळी माणसं आली पाहिजेत, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. जसं विधानसभेला टक्केवारी होते तसे लोकसभेला होत नाही. आणि ही टक्केवारी वाढी वाढायची असेल तर आपल्याला सगळ्या लोकांना आणलं पाहिजे. आणि सुट्टीला कोण जाणार असेल तर त्याला म्हटलं पाहिजे सात मे नंतर चार जूनला मतदान जा, महिनाभर कुठे जायचं ते त्यांना थांबवलं पाहिजे. आणि आपण टक्केवारी वाढवूया आणि मोठ्या मताधिक्याने प्राध्यापक संजय मंडलिकांना विजयी करा एवढी विनंती करतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद साहेब. यानंतर या कार्यक्रम.